नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एकवीस तारखेला भव्य दिव्य असं पेडगाव हिंद केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये याच काही नामांकित नंदीचे शंभर टक्के फिक्स पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत तेच आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण चटणी भाकरीचा राजा म्हणजे मित्रांनो घरणिकीच्या राजाचा पायरा या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, घरणिकीच्या राजाचा पायरा या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात छत्रपती संभाजीनगरच्या देवाभाई बरोबर असणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा मित्रांनो सगळ्यांनी माहीत आहे की कोणाबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या मथुरचा पायरा या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात आदत किंग राजाबरोबर असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, फलटणकरांच्या सर्जा देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे एका टॉपच्या पायऱ्यात. मित्रांनो, सर्जाचा पायरा असणार आहे या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात साखरवाडीकरांच्या बावऱ्याबरोबर. त्याच्यानंतर मित्रांनो, संभाजीनगरच्या सम्राटचा पायरा मित्रांनो असणार आहे कळंबीच्या शंभूबरोबर. त्याच्यानंतर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमाचा पायरा मित्रांनो या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात अमित सुपणे यांच्या टिटवीबरोबर असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या चिमण्याचा पायरा या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात कोणाबरोबर असणार आहे? तर मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर आपल्या हिंदकेसरी चिमण्याचा पायरा असू शकतो. मित्रांनो, बिंजोरचा बादशाह भुंगा किंवा मित्रांनो मेहरबानबर आपल्या चिमण्याचा पायरा या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात असू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखनचा पायरा मित्रांनो या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असू शकतो? तर मित्रांनो, आपल्या लखनचा पायरा मित्रांनो या मैदानात कारुंडे एक्सप्रेस चिक्याबरोबर असू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, कॉकटेल उर्फ सुंदरचा पायरा मित्रांनो या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात महाराज बरोबर असू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, पिस्टन बावीस अकराचा पायरा या मैदानात आपल्याला मानगरच्या वादळबरोबर दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, शिरसोडीकरांची रायफल या पेडगाव हिंदकेसरीच्या मैदानात आपल्याला दोरलीकरांच्या हरण्याबरोबर पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नानांचा मित्रांनो विठ्ठल नानाच्या तेजाचा पायरा या मैदानात आपल्याला मित्रांनो विदर्भाच्या देवाण्याबरोबर दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा मित्रांनो या मैदानात असणार आहे तो म्हणजे मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा. आणि मित्रांनो, जर बकासुर या मैदानात मित्रांनो प्रथम क्रमांक केला तर मित्रांनो आपल्या बकासूरची हॅट्रिक होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या बकासूरला पण या मैदानासाठी शुभेच्छा देवाय. नक्कीच मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.